श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण हा आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. मामा म्हणतात, माझ्या बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू शांत राहा. तुझ्या समस्यावर तुला काहीही करण्याची गरज नाही. तुझ्या समस्यावर माझे काम चालू आहे. फक्त माझ्या चमत्काराची वाट बघ. योग्य वेळ आली की बाळा, सर्व काही तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होतील. तुझ्या अपेक्षेपेक्षा तुला खूप काही मिळणार आहे, ज्याचा बाळा तू कधी विचारही केला नसेल. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि बाळूमामांच्या नावानं चांगभलं टाईप करा. माझ्या बाळा, तुझा आर्थिक, भावनिक खूप वेळा विश्वासघात झाला आहे. तुझं मन खूप वेळा दुखावलं आहे. तरीही बाळा, तू तुझ्या वादळात उभा आहेस, कारण मी तुझ्या सोबत आहे. बाळा, तू घाबरू नकोस. तुझं वाईट करणाऱ्यांच्या विरोधात मी नेहमी तुझं रक्षण करेन. तुला प्रत्येक संकटातून वाचवेन आणि तुझं वाईट करणाऱ्यांना शिक्षा सुद्धा करेन. फक्त बाळा, माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढील संदेश ऐकण्यासाठी सज्ज हो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, कसलीही परिस्थिती आली तरीही माझ्यावर विश्वास ठेव, थोडा धीर ठेव. सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. सर्व काही तुझं चांगलंच होणार आहे. अरे बाळा, नियतीसमोर गुडघे टेकवलेस तर नियती तुला पराभूत करेल. मात्र तुझ्या ध्येयासाठी तू नियतीशी झुंज दिलास तर नियती सुद्धा नतमस्तक होईल. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव आणि राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालव. मोक्ष मिळेल, मी सर्वत्र आहे, परंतु बाळा, मी तुझ्यासाठी येथे आलो आहे, म्हणून निर्धास्त राहा. माझ्यावर प्रेम आहे तर मग माझ्या विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काही बिघडू शकणार नाही. अरे बाळा, नित्य माझे स्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच एक खरा धर्म आहे. बाकी मनाचा पसारा करता करता माझे नाम घेत जा. अरे बाळा, जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळून जाऊ नकोस. दुःखाचा डोंगर पचवून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ.
घरटे बांधणे सोपे असते, पण थोडं मेहनत करून बघ. जगणं कठीण आणि मरणं सोपं असतं, या दोन्हीतले वेदना सोसून बघ. अरे बाळा, जीवन मरण हे एक कोडं असतं. जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगलं. भक्तांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.